आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
अधिकारी एवढ्या रात्री या ठिकाणी उपस्थित आहेत व माझ्यासोबत आलेले सर्व पदाधिकारी, नेते, सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, ही काही राजकीय सभा नाही आणि कुठल्याही राजकारणाच्या संदर्भातला हा विषय नाही. आज धर्माबादमधली परिस्थिती मी अनेक दिवसापासून पाहत होतो. मध्यंतरी मी ज्यावेळेस ही परिस्थिती घडली त्यावेळेस मी अधिवेशनामध्ये होतो, आम्हाला व्हीप लागू होता, त्याच्यामुळं मला काही त्या काळात येता आलं नाही, कारण ते गुन्हेगारी विरुद्धचा एक कायदा आणि ऑनलाईन गेमिंगच्या विरुद्ध कायदा जो मीच कायदा आणला राज्यसभेमध्ये, ऑनलाईन गेमिंग त्याच्यामुळं थांबली. जम्मू काश्मीरचं एक स्वतंत्र स्टेट आणि गुन्हेगारीकरण ज्याला तीस वर्ष तीस महिन्यापेक्षा जास्त तुरुंगवास होईल त्याची आमदारकी, खासदारकी, प्रधानमंत्री, मुख्यमंत्रीपद त्याचं काढून घेण्यात येईल, असा एक मोठा कायदा आम्ही लोकसभेत राज्यसभेत पास करून घेतल्यामुळे आमची आमची उपस्थिती आवश्यक असल्यामुळं मला काही त्या काळात येता आलं नाही. धर्माबादवाल्यांची मी क्षमा मागतो, कारण तुम्हाला मी सगळ्या गावांना प्रत्यक्ष भेटणार होतो, परंतु मी चक्रेशला असं सांगितलं की रात्री झालेल्या लोकांना त्रास दिल्यापेक्षा सगळ्यांना एकत्रच एका ठिकाणी बोलवा, तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल आम्ही सगळेजण दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर मी महसूल यंत्रणा आणि बाकी आमच्यासोबत पोलीस अधिकारी पण दोन तीन दिवसापासून आहेत, डी वाय एस पी आहेत, सगळे लोक आहेत, यांचे मी धन्यवाद मानेन. महसूल आणि कृषी या सगळ्या लोकांचे धन्यवाद मानेन. आता ह्याच्यामध्ये तीन चार गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आहेत. जसं माझ्या मित्रांनी सांगितलं, मी शाश्वत काम करणारा माणूस आहे, त्यावेळी हे होऊ नये यासाठी काय करायचं याच्या दृष्टिकोनातून एक जरा तुमच्यातली काही अभ्यास करणारी दोन चार मंडळी जरा अभ्यासपूर्ण मसुदा मी येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या संदर्भातला हा विषय जो तेलंगणा आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, जसं उदाहरणार्थ हे बॅकवॉटरचा त्रास आहे आणि त्याचा मावेजा कायमस्वरूपी मिळावा, ह्याच्यामध्ये अनेक सूचना चांगल्या चांगल्या आज आलेल्या आहेत, बऱ्याच जणांचा त्याच्यामध्ये अभ्यास पण आहे. म्हणजे ही नदीकाठच्या गावांना पूरग्रस्त म्हणून घोषित करणं, नदीकाठच्या गावांना धरणग्रस्त म्हणून घोषित करणं, नदीकाठच्या गावांना कर्ज देखील त्यांची माफी करणं, ही चांगले उपाय आहेत. प्रत्यक्षात या गोष्टीची अंमलबजावणी ही सचिव स्तरावरती आणि महसूल स्तरावरती कशा पद्धतीने करता येईल याचा नीट अभ्यास करून मी राज्यसभेच्या आमच्या विधी आमच्या अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वात पहिले प्रश्न मांडेल तर धर्माबादचा, आणि तो मंजूर करण्यासाठी मी केंद्र सरकारला मी मागणी करून घेणार.
कारण हा विषय केंद्र सरकारचा आहे, कारण हा इथल्या लोकप्रतिनिधीचा विषय नाही, कारण दोन राज्याशी संबंधित असला विषय मॅडम हा. त्यामुळं हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळे मी मुद्दामून धर्माबादला आलो, कारण मी या भागातला भूमिपुत्र आहे, राज्यसभेचा खासदार आहे, वरिष्ठ सभागृहाचा सदस्य असल्यामुळं डेफिनेटली मी शून्य प्रहरामध्ये किंवा विशेष आमचे प्रहर असतात आणि एक स्पेशल मेन्शनचा आमचा विषय असतो, ते मुद्दा मांडल्यानंतर केंद्र सरकारला तो मुद्दा सिरियसली घ्यावाच लागतो. कारण इतक्या दिवसापासूनची ही बिकट परिस्थिती या अतिवृष्टीमुळे मी खासदार झाल्यानंतर मला आज लक्षात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही किती दिवसापासून तोंड दाबून बुक्याचा मार सहन करत आहात हे आज लक्षात आल्यामुळे याला कायमचा तोडगा काढायचा असेल तर याला राज्यसभेत प्रश्न मांडणे, केंद्र सरकारसोबत बैठक लावणे, तिथल्या तेलंगणाच्या सचिवाची, आमच्या सचिवाची आणि दोन्हीकडचे आमचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री यांच्यासोबत एक बैठक लावून त्यांच्या त्या बैठकीमध्ये मॅडमनी सांगितलेला मुद्दा जो आहे तो मॅडम सुप्रीम कोर्टात असल्यामुळं त्याची चर्चा होणार नाही, कारण दोन्ही मुख्यमंत्र्यांचे हात बांधलेले आहेत. पण आपल्या हातात एक गोष्ट आहे की आपल्याला कायमचा मावेजा मिळेल का, नंबर एक. पूरग्रस्त आणि धरणग्रस्त हा एक विषय सांगितला, तो आपल्या सरकारच्या माध्यमातून करता येईल का, नंबर दोन. बन्नाळीसारखं जे गाव आहे त्या गावाला पूर्णपणे वेढा घातल्यानंतर त्याचं संपूर्णपणे पुनर्वसन करण्यासाठीचा लागणारा स्वतंत्र असा निधी, जसं तुम्ही म्हणले लालशाही, हे गोष्टी आमच्या राजकारण्यांचे आमचे ते सिग्नल असतात, पण त्या गोष्टी आपण विसरून जाऊ. आता मकरंद आबा पाटील त्याचे मदत आणि पुनर्वसनाचे आहेत, आपत्तीचे गिरीश महाजन आहेत. मी त्यांना दोघांनाही पर्सनली या विषयात भेटलो, पण प्रामाणिकपणाने सांगायला गेलं तर मी धर्माबादच्या बाबतीत भेटलो नाही. मी दहा तारखेला उपराष्ट्रपतींची निवडणूक झाल्यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेईल, माननीय गिरीश महाजनांच्या आपत्ती व्यवस्थापनात भेट घेईल आणि मकरंद आबा पाटलांची भेट घेईल. राज्याच्या प्रधान सचिव आहेत अश्विनी भिडे मॅडम आणि मुख्य सचिव राजेंद्र कुमार राजेंद्र कुमार जे आहेत आमचे राजीव कुमार यांची चर्चा करून, राजेश कुमारजी यांच्याशी चर्चा करून या सगळ्या मुद्दे जे तुम्ही सांगितलेले आहेत, म्हणजे जसं आमच्या मित्रांनी सांगितलं की दोन हेक्टरचं तीन हेक्टरवर करा, आमच्या या भागामधला सरसकटचा विषय, आतोनातचा विषय आणि नदीकाठचा विषय, हे सगळे विषय आता माझा पूर्णपणे त्याच्यामध्ये अभ्यास झाला आहे, कारण मी स्वतःच M B B S M D doctor असल्यामुळं मला लगेच सगळ्या गोष्टी या माझ्या डोक्यात फिट बसलेल्या आहेत. त्यामुळे ते आता धर्माबाद हा विषय एक स्पेशल क्लॉज म्हणून या दृष्टिकोनात, कारण बिलोली देगलूरपेक्षा तुमची परिस्थिती जास्तच भयानक आहे. म्हणजे मंदिराच्या त्या शिखराला जर पाणी लागत असेल तर याचा अर्थ जलसमाधी घ्यायचाच विषय आहे. तर त्यामुळे शंभर टक्के तुमच्यावर प्रचंड अन्याय आहे. पुनर्वसनाचा विषय आहे, अतिवृष्टीचा विषय आहे, मावेजाचा विषय आहे आणि पीक विम्यावरच प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांचे आपण जर पैसे भरलेले आणि ते पैसे वाया चालले तुमचे सगळ्याचे, त्यामुळे हा देखील आमच्या मित्रांनी सांगितलेला मुद्दा बरोबर आहे.
कारण पीक विमा कंपन्यांना आम्ही आता आरोपीच्या पिंजऱ्यात पकडावं का, हा पण प्रश्न आमच्या समोर उभा आहे. त्यामुळे माझी कृषी अधीक्षकांना पण आपले माझ्यातर्फे एक सूचना आपण द्यावी की जनतेच्या मनामध्ये पीक विमा देणाऱ्या कंपन्यांच्या बाबतीत एक प्रकारे चांगली भावना आता निर्माण झालेली नाही. कारण ही भावना का निर्माण झाली नाही याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. नाहीतर उद्या आम्ही त्यांना वेठीस धरणार आणि एका दृष्टिकोनातून मग आम्ही वेठीस धरल्यावर ते खूप अडचणीत येतील. त्यामुळं आपण त्या दृष्टिकोनात एका जिल्ह्याचा विषय नाही, संपूर्ण राज्याचा विषय आहे. ते आपण पीक विमा भरायचा का नाही भरायचा शिवराज्य आपण त्या पण विषयात आपण सखोल चिंतन करू. निश्चितच चांगला मुद्दा तुम्ही सांगितलेला आहे, पण राज्य पातळीवर शासन पातळीवर याचे अधिकार कॅबिनेटला आणि मुख्यमंत्री महोदयांना असतात. तर निश्चितच तुमचा वकील म्हणून, तुमचा पोस्टमन म्हणून मी तिथं जाण्याचं काम करेल. आणि या विषयामध्ये <clears throat> तीन चार गोष्टीचं मी आश्वासन देऊ इच्छितो की उपासमार होणार नाही याची काळजी घ्या मॅडम. अन्नधान्य ज्या ज्या ठिकाणी लागेल त्यांची यादी करून ताबडतोब पाठवा. पडझड जिथं झाली असेल ती ताबडतोब त्यांच्यापर्यंत पोहोचवा. पंचनामे लवकरात लवकर करून कलेक्टर साहेबांकडे यादी करा. वर्गीकरण आम्ही ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने केलं तर जनतेचा रोष कमी होईल, म्हणजे त्याच्यामध्ये शंभर टक्के सगळ्यांचा फायदा होईल. विशेषतः ज्या बॅकवॉटरचा जो डॅमेज आहे त्याच्या मावेजाच्या संदर्भामध्ये आज आपल्या हातात जे आहे ते आज आपण करून घेऊ. कायमच्या मावेजाचा विषय मी स्वतः पाहणार आहे. त्यामुळे मी दोन्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांची बैठक कशी लागेल, दो केंद्रीय सचिवांच्या उपस्थितीत आणि दोन्ही राज्याच्या सचिवांच्या उपस्थितीत, ते माझी जबाबदारी आहे. कारण मी राज्यसभेचा सदस्य असल्यामुळे तो विषय येत्या महिन्याभरामध्ये करण्याचा विषय होईल. आणि मी अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडल्याबरोबर सगळी शासकीय यंत्रणा केंद्रीय स्तरावरची हालते, त्यामध्ये सगळे जलशक्ती मंत्रालयापासून ते सगळे लोक हलणार आणि निश्चितच दोन्ही मुख्यमंत्री म्हणजे आमचे तर मुख्यमंत्री संवेदनशील आहेतच, ते पण मुख्यमंत्र्यांना आपण बोलवून घेऊन या विषयात विनंती करू आणि ती बैठक आपण दिल्लीत करू, जेणेकरून त्यांना या विषयातली सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे मावेजा कसा मिळेल या मताचा मी स्वतः आहे. तुमचे गावं जे आहेत, जे बॅकवॉटरचे आहेत, त्यांना मावेजा मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील राहील. आणि तुमच्या सगळ्या गावांमध्ये जे काही आता तीस चाळीस गाव आहेत, या गावांना कायमचा मावेजा मिळणं, त्यांचं पूरग्रस्त असणं, धरणग्रस्त करणं आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला वेगळं काही पॅकेजच्या स्वरूपामध्ये देता येईल का आणि त्याचा तोडगा कायमस्वरूपी काही काढता येईल का, या दृष्टिकोनातून राज्यसभा खासदार म्हणून मी स्वतः तुमच्या पाठीमागे, तुमच्या कुटुंबातला भाऊ म्हणून तुमच्या पाठीमागे उभं राहायला तयार आहे. तर आपण सगळ्यांनी महसूल यंत्रणांना, प्रशासनाला त्यांना जरा मदत करावी. आम्ही त्यांना सगळ्यांना सूचना दिली. एवढ्या रात्री पण महिला मंडळी त्या आपल्या रिक्वेस्टवर इथं आलेल्या आहेत. खरं तर महिला अधिकाऱ्यांना एवढ्या रात्री त्यांनी येणं उचित नाही, पण मी याबद्दल तुमची सगळ्यांना मी तुमच्या धन्यवाद मानतो मॅडम की तुम्ही एवढ्या उशिरा पण आपण आलात आमच्या सगळ्या हाकेला ओ देऊन. याचा अर्थ तुम्ही संवेदनशील अधिकारी आहात. आमचे मुख्यमंत्री राज्याचे जसे संवेदनशील आहेत तसं आपणही प्रशासनामध्ये आपण तत्परता दाखवलेली आहे. तुमच्या कामाबद्दल आम्ही समाधानकारक आहोत. फक्त आपण जरा कृषी अधीक्षकांशी बोलून जे पीक विमाचा विषय आहे, मावेजाचा म्हणजे मावेजाचा विषय त्यांचा आहे, तर या दृष्टिकोनातून आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि मला असं वाटतं की हे बैठक झाल्याच्या नंतर मला असं वाटतं की एक दहा पंधरा दिवसानंतर परत एकदा मी दौरा करेन आणि म्हणजे तुमच्यापर्यंत खरंच मदत पोहोचली का, तुमच्यापर्यंत ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या प आल्या का, राज्य शासन तुमच्या दारामध्ये येऊन तुम्हाला काय दिलंय का, हे बघण्यासाठी पण मी एक पंधरा वीस दिवसाच्या नंतर पुन्हा एकदा स्पेशली येण्याचा मी प्रयत्न करेन. कारण काय होईल की मी नुसतंच आश्वासन देऊन जाईल, ते गोपछडे आला, आता जसं शिवराजजी म्हणले तुम्ही मत द्या म्हणले म्हणून आम्ही मतदान केले, नंतर तुम्ही आलेच नाही, पुन्हा असं होऊ शकते. त्यामुळं तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये आत्मीयता आहे, तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये श्रद्धा आहे, कारण तुम्ही माझ्या शब्दावर मतदान केलेलं आहे आणि त्याला आपली सगळी जनता साक्षीदार आहे. त्यामुळं मी मुद्दामून त्यावेळेस तुम्ही जे माझ्यावर जे उपकार केले, माझ्या शब्दाचा मान राखला, त्या शब्दाचा मान राखण्याच्यामुळंच मी आज तुमच्याकडे आलेलो आहे. आणि तुमची मागणी जी आहे, जेवढ्या मागण्या ज्या केलेल्या आहेत त्या सगळ्या माझ्या मेंदूमध्ये फिट झालेल्या आहेत. त्याच्यामुळं काही तुम्ही काळजी करू नका. प्रत्येक विषयाचं सेपरेट झोन करून आपण त्या त्या दृष्टिकोनातून स्वतंत्रपणाने त्याची एक वेगळी कलेक्टर लेवलला बैठक करू, कृषी अधिकाऱ्यांसोबत बैठक करू, जलसंपदाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक करू आणि या संदर्भामध्ये मदत आणि पुनर्वसन विभागाची पण आपण बैठक करू. तर या सगळ्या विषयामध्ये मी स्वतः लक्ष घालणार आहे. माननीय लोकप्रतिनिधींना देखील मी इथल्या आपण सोबत घेऊ, त्यांना देखील या विषयामध्ये आपण सोबत ठेवून आपण सगळेजण मिळून एकमेकाच्या हातात हात घालून काम करू. निश्चितच मी तुमच्या पाठीशी आहे आणि ज्या ज्या काही मागण्या आज बोलल्या गेल्यात आपण सगळ्यांनी आलेले निवेदन मला द्यावेत. मी माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून आठ तारखेला आमची प्रधानमंत्र्यांसोबत बैठक आहे. त्या प्रधानमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मी स्वतः केंद्रीय सहायता निधीच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्र्यांना या संपूर्ण नांदेड जिल्ह्यामधल्या सोळा मंडलापैकी तेरा मंडलाला फटका बसलेला आहे. त्यामुळे विशेष पॅकेजची मागणी मी पंतप्रधानांकडे माझ्या वतीनं मी करणार आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून कलेक्टरांना दोन तीन वेळा फोन करून त्यांनी सगळ्या याद्या मागवल्यात. त्या सगळ्या याद्यांचं वे वेगवेगळ्या पृथक्करण चालू आहे. त्यांनी आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना पण जनतेमध्ये जाऊन प्रशासनासोबत बैठका घेऊन त्या देखील याद्यांचं दोन्ही याद्यांचं कशा पद्धतीनं म्हणजे त्याला क्रॉस चेकिंग म्हणणं योग्य नाही, त्या याद्या आणि आपल्या याद्या योग्य आहेत का, म्हणजे जनतेतला एकही माणूस सुटून जाऊ नये अशी मुख्यमंत्र्यांची भूमिका असल्यामुळं मी स्वतः या भागामध्ये प्रवास करत आहे. त्यामुळे माझी महसूलला, कृषी विभागाला, सर्व विभागाला विनंती आहे की एकही माणूस सुटू देऊ नका मॅडम. जेवढे काही तुम्हाला मॅक्झिमम मदत करता येईल तेवढी मदत करा. ब्रॉड स्पेक्ट्रम व्ह्यू ठेवा. आणि माझ्या मित्रांनी सांगितलेला जो यील्डचा, ट्रिगरचा हे सगळे क्लॉज आपल्याला काढून टाकण्यासाठी आपण मुख्यमंत्र्याला भेटू, आम्ही स्वतः भेटू, कृषी मंत्र्यांना पण सांगू, कारण ही वेगळी परिस्थिती आहे. कारण या परिस्थितीमध्ये आपण जेव्हा विशेष पॅकेज मागतो तेव्हा कुठल्याही नियमावली ह्या लागू होणार नाहीत, कारण त्या रानातच काही राहिलं नाही, त्यानं कापणी कुठून करेल, त्याच्या रानात कुठलंच काही विषय नाही तर ते रब्बीचं पीक कसं करेल. जसं डी ए पीची मागणी झाली, जसं बियाण्याची मागणी झाली, त्या सगळ्या विषयाचा सार आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू. जर शेतकऱ्याला उभं करायचं असेल तर मॅडम तुमच्याही यंत्रणेच्या माध्यमातून शेतकऱ्याला रब्बीच पिकायला जर पैसे नसतील तर त्याचे डी ए पी, त्याला बियाणं, काहीतरी सरकारतर्फे मदत आपल्याला द्यावीच लागणार आहे. कारण हाच आपला पोशिंदा आहे, याच्याच आधारावर, या शेतकऱ्याच्या आधारावर आपली अर्थव्यवस्था आहे, यांच्याच आधारावर आपल्या पगारी चालू आहेत मॅडम. म्हणून माझी अशी विनंती आपणास की या शेतकऱ्याला आता आपल्याला उभं करायची वेळ आलेली आहे. या सगळ्या मंडळींना आता आपल्याला पुढच्या पेरणीसाठी, आत्ताच्या नुकसानीसाठी आणि त्यांच्या पोटासाठी आणि घराच्या पडझडीसाठी आपण सर्वांकष पद्धतीने याद्या तयार करून, मला माहिती आहे की तुमचे हात बांधलेले आहेत, पण तुम्ही स्पेक्ट्रम वाईड करून यादी कलेक्टरांपर्यंत पाठवू शकता. कलेक्टरांची पण इच्छा आहे की तुम्ही स्पेक्ट्रम जेवढा वाईड करता येईल तेवढा करून जास्तीत जास्त जे झाले ते पाठवा. त्यामुळे तुम्ही सगळेजण हात मोकळा सोडून सर्व जनतेला त्या चौकटीमध्ये न बांधता चौकट फोडून सगळ्या नियमावली बाजूला ठेवून आपण सगळ्या याद्या मान्य कलेक्टरांकडे पाठवाव्यात. पुढचा प्रवास मी स्वतः पाहीन, मान्य मुख्यमंत्र्यांकडे जाईन, त्यांना साकडं घालन, देशाच्या पंतप्रधानाला साकडं घालेन. आणि तुम्ही लोकांनी जे सांगितलं की परमनंट सोल्युशन काढा, हे परमनंट सोल्युशन काढण्याचं एका रात्रीच्या बैठकीमध्ये होणार नाही. आज आपल्या परिस्थितीला संकटातून बाहेर काढणं हे आज पहिलं प्रथम कर्तव्य आहे, कर्तव्य आहे. आणि परमनंट संकट काही काढायचं असेल तर शिवराज सारखे आहेत, आता बनाळीचा आमचा सरपंच बोलला वाटते, तर तुम्ही असे चार पाच जरा तरुण आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत बसून कायद्याच्या चौकटीत काय काय करता येईल म्हणून आम्ही कायदे बनविणारी माणसं आहोत. जसं मी ऑनलाईन गॅम्बलिंग बंद करून टाकली, आज तुमच्या मोबाईलमध्ये रमी चलत नाही, पोकरा चलत नाही, लुडो चलत नाही, काही चलत नाही. किती बी गेम काढून बघा तुम्ही, तुमचे गेम पुरे बंद करून टाकलो मी. तर मला तुमचे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हुशार आहात धर्माबादवाले सगळे, पण याच्यात का मागं पडलात हेच मला कळणार झालंय. तुम्ही सगळेजण बसून या पद्धतीनं याला कायमस्वरूपी माझ्या त्या मित्र, तुमचं नाव काय? रुपेश. त्या रुपेश कदमला पण त्या कमिटीमध्ये घ्या, त्याचा अभ्यास आहे. तर ही एक शाश्वत कसं काम करता येईल म्हणजे तुमच्या नातवंडाला, तुमच्या लेकराला भविष्यामध्ये हे त्रास होणार नाही. जसं बन्नाळी गुडूप होते म्हणतात पाण्यामध्ये, तर त्याचं पुनर्वसनाचं काय, त्याची जागा काय, कुठं कसं करायचं, सगळे मसुदा तयार करा. मी तुमच्या पाठीशी आहे. कायमस्वरूपी संकट दूर करण्याच्या विषयामध्ये माझा जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून मी राज्यसभेमध्ये हा विषय वारंवार मांडेल. केंद्र सरकार आमचं आहे, खालचं सरकार आमचं आहे आणि मी राज्यसभेचा खासदार म्हणून तुमच्या भागातला आहे. त्यामुळे आमची ताकद आहे, त्या ताकदीचा वापर करून घ्या आणि माझ्या माध्यमातून जे जे काय तुम्हाला साधून घेता येईल ते ते आपण साधून घेण्याचा प्रयत्न करा, एवढी आपल्याला विनंती करतो. आपल्या सगळ्याला गणपती विसर्जनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि महसूल यंत्रणेचा आणि अधिकाऱ्यांचा धन्यवाद मानून सभा संपली असं जाहीर करतो. निवेदन द्या.